आपण पाहत आहात Tiranga news maharashtra channel.
प्रभाग क्रमांक सहा मध्ये अल्लाउद्दीन काझी यांची भव्य प्रचार रॅलीचे शुभारंभ. अल्लाउद्दीन काझी यांना नागरिकांतून वाढता प्रतिसाद, विरोधकांना मोठा धक्का. सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मिरज शहरातील प्रभाग क्रमांक सहा मध्ये अल्लाउद्दीन काझी यांची भव्य प्रचार रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. प्रचार रॅलीला हजारोच्या संख्येने स्थानिक नागरिकांनी मोठा सहभाग मिळाला. यावेळी नागरिकांनी अल्लाउद्दीन काझी यांना पुष्पहार घालून व फुलांचा वर्षाव करून स्वागत केले. अल्लाउद्दीन काझी यांना नागरिकांतून वाढता प्रतिसाद, विरोधकांना मोठा धक्का. प्रचार पदयात्रा दरम्यान अल्लाउद्दीन काझी यांनी चालत प्रत्येक मतदाराच्या घरात जाऊन भेटी घेतल्या व तेथील समस्या दूर करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. Tiranga news maharashtra चॅनलसाठी मुख्य संपादक सलीम भाई अता.